रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अर्जुनवाडच्या विद्या मंदिर शाळेस आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त. जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ मार्फत लिंगायत धर्माचा प्रचार प्रसार करणारे पूज्य श्री महाजगद्गुरू डॉक्टर गंगादेवी माताजी, पूज्य श्री जगत सद्गुरू बसवकुमार स्वामीजी यांच्या हस्ते शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल आदर्श शाळा म्हणून सन्मानित करण्यात आलं. शाळेचे माजी मुख्याध्यापक भगवान जंगम, प्रभारी मुख्याध्यापक मौला अली मुल्ला, अध्यापक चंद्रकांत कोरे, सुनील हळिंगळे, मीराताई भंडारे, नंदकुमार सोनार, संगीता सुतार, सुनीता पवार तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय झांबरे, उपाध्यक्ष जयश्री हेगांना, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, पालकवर्ग सर्वांच्या सहकार्याने शाळेची गुणवत्ता वाढली. शाळेतील तब्बल एकोणपन्नास मुले विविध स्पर्धा परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षेत गुणवत्ताधारक ठरले. शाळेची भौतिक सुविधा सुधारली. विद्यार्थ्यांसाठी गणवेश, बूट, समाज कल्याण शिष्यवृत्ती, मोफत पाठ्यपुस्तके, इतर शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला. शारीरिक विकासासाठी कबड्डी, खो खो खेळाकडे विशेष मार्गदर्शन तसेच झोपाळे, सी सॉ, घसरगुंडी, व्यायाम साहित्यांसह चिल्ड्रन पार्क, परसबाग निर्मिती, ग्रंथालय, संगणक कक्ष इतर निर्मिती करण्यात आली. शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत यांच्या समन्वयाने शाळा पालकांच्या मनातील आदर्श शाळा म्हणून नावारूपास येत आहे. शाळेला आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त झाल्याने अर्जुनवाड पंचक्रोशीतून सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.